तर गाईज, हा ब्लॉग जुना आहे ना, तो आता मी अपलोड करतो. आता अपलोड नसता केला, पण हा ब्लॉग जुना आहे. जुनेच ब्लॉग, तीन चार ब्लॉग आहेत माझे पेंडिंग ब्लॉग, ते सगळे मी टाकणार आहे. तुम्ही आवर्जून बघा. काही मी आता काही एक पण ब्लॉग काढला नाही काही कारणास्तव. Happy birthday. तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. बोल बाबू, तू बोल आता, तू बोल, चल पहिला बोल ना.
मला काहीतरी करू द्या. हाय गाईज, गाईज, कसे आहात तुम्ही?
थांब थांब.
I hope तुम्ही बरे असणार. आणि आज आमच्या मम्मीचा बर्थडे आणि आम्ही फिरायला चाललोय.
तर गाईज, निघालो. माझा चष्मा कुठे आहे रे? ए गोलू, मागे चल, मागे चल, तू मागे चल. तर किती कुठे? ए झोपली का? गोलू झोपला, गोलू झोपला, चल झोपू चल ती. तर गाईज, आम्ही निघालो आता अलिबागला चाललोय आणि दोन गाड्या पुढे गेल्यात. आम्ही अजून इकडे जाऊ, आपल्या इकडे जाऊ, जाऊ आरामात, काही टेन्शन. कारी पोरा लागली आहे बघ, जवळ उलटे करे त्या फोटो जन्मी का ती बस झाला का आता गेली का? ओकारी पोरा लागली. तू पावशील का बाबू?
मग टंक्यान उडी मारी.
हा दणक्यान डेंजर वाटत तू.
अख्खी म्हणजे अख्खी फॅमिलीच होती.
हा,
मी चड्डी पण नाही.
याला काय अर्थ आहे?
तू काय करशील?
जले जले उडी मारली.
काय करशील तू?
जले जले उडी मारली.
डेंजर वाटत तू, गेले गेले उडी मारायला. आता पोहोचू आपण. किती मिनिटं पोहोचू माहिती आहे का?
5 मिनिटं.
हा, 5 मिनिटं. हा, तो फर्स्ट व्ह्यूला.
सगळीला पेक्षा शांती सागर बरा आहे.
हा, बोला. तर काही त्यांची बा भांडणं चालू आहेत, भांडणं चालू आहे त्यांची. चला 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 चला. तर गाईज, मस्त इथं एन्जॉय करायला सगळी शांतता आहे ना. तिथे लगेच आपला बीच पण इथं जवळच आहे ना. जेतो जरा थोडा बसताव, रिलॅक्स होतो.
पाहिजे तुला.
कांदा भाजी बघा, कांदा भाजी.
हे नुसतं मसाल्यावर बनवलं ना सानू कोदरी सारखी.
नाही, कांदा भाजी आहेत.
हा.
नाही, माकल्यात माकल्या.
कवा आणलं? राणीला पटत नाही ना काही, आपल्याला पटत नाही, तिला पटत नाही. त्या उलटा सुलटा होता कारभार सगळ्या या जमान्यात.
माकल्या मी पण नाही कवा आणलंय, का खायचं नाही.
आमचा पण घे साईडचा.
थंडा नाही, तू इकडे बस दादा ते रिचे या थोडा थंडा दे.
हे मेरा भी. ते बघ काय केलंय दिलं मी. हाय.
ये इथं आतमध्ये माणसं जेवतात.
हाय, आम्ही आलोय कोकणात आणि तुम्ही या पॉपलेट खायला. पॉपलेट.
तर गाईज, घेतलं जेवायला आम्ही.
आता आमचे भादवडचे साडू आमचे जेवण वाढत आहेत.
बघा आमचे, हे बघा, बोला तुम्ही, बोला बोला बोला, एक तरी बोला.
हा. हा, तर ते बघा आता चार आमचे, आम्ही चार साडू आहोत. तर त्याच्यामध्ये आता आमचे आपले भादवडचे नितीन साडू ते आता आम्हाला जेवण वाढत आहेत.
हा एक, उद्या तिकडे जायचं आपल्याला.
हा, त्यांची आता उद्या जत्रा आहे, तर उद्या बघू काय ते आता.
हा हा
हा, ते आमचे मोठे साडू, ते आमचे डॉर्लीचे मोठे साडू.
बघू दे आम्ही.
हा, हे 2 नंबर साडू नाही, हे 3 नंबर साडू नाही, 4 नंबर साडू.
हा, त्यांनी आता
हा, तर काही घेतो आम्ही आता जेवून. हे बघा आमचं जेवण सगळा
तृणाली, जरा पाण्याची बाटली ऑर्डर कर ना जरा.
घेतो आम्ही आता दारू असं ना.
एवढा आम्हाला एवढा ना, भाऊ पण सगळे जेवायला बसला ना.
पाण्याची बाटली दोन चार आण जरा तिथनं.
घेतो आता जेवून.
पवायला आम्ही सगळी पवायला चाललो. तिथं रिशादा, तिथं छकुली, ती पुढे चालले. गाईज, आम्ही पोचलो पाण्यात आहे. बघा, पाणी जास्त ओढ आहे, पाणी खूप लांबपर्यंत आहे, तेव्हा तिथपर्यंतच केवढंसं कमी आहे, खूप कमी पाणी आहे. मी थकले, आम्ही धावत येतो. त्यावेळी येतात अजून पाठी आहे, खूप लांब आहे त्यावेळी. पण आता आम्ही आलोय ना, तुम्हाला आम्ही खूप पूर्ण ब्लॉग दाखवू, तुम्ही पूर्ण बघा प्लीज. हा ब्लॉग माझ्याकडून पण येऊ शकतो, बघा तुम्ही. ओके गाईस, तुम्हाला तो दिसतो ना, तो जंजिरा किल्ला आहे, जंजिरा किल्ला बघा तुम्ही. गाईस, तुम्हाला
तो दिसतो ना, तो जंजिरा किल्ला, जंजिरा किल्ला.
गोलू आला, गोलू welcome. अरे अरे भाई, तू डायरेक्ट पवायला. गोलू बघा काय खतरनाक आहे, सीता पवायला गेला गाईस. आणि आम्ही दोघे इकडे आहेत. आम्ही आली तो तिघ आणि तिकडे ती मम्मी मुलगी येतात दोघं, आणि इकडे मावशी आली, मम्मी आली आणि आम्ही सगळे आलोय. मावशी पवायला चालले, तो रिशादा डायरेक्ट पाण्यात बसला. गाईस, गोलू बघा केवढी मजा आली गोलूला. सर्व चालली. मावशी, काय चाललं तुमचं हे? थर्टी ब्लॉग काढल्यामुळे मी तेवढ्या लांब नाही जाऊ शकत. आठवण ठेवा, हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. हा ब्लॉग नंतर जाऊन ओल्ड is gold होणार आहे, पण तुमच्यासाठी मी बीचवर आतमध्ये नाही जाऊ शकत. माझं मन करतोय, पण काय करू गाईस, तुमच्यासाठी ना, सर्व तुमच्यासाठीच. बघा व्ह्यू घ्या तुम्ही.
गाईस, मी बसलो इथे, बघा तुम्ही, खोटं वाटतं तुम्ही, पाण्यावर बसलोय डायरेक्ट आणि त्याही मजा करतात आणि मी नाही करू शकत. जाम बेकार वाटते. काय करू गाईस, काय करू? काय करूच शकत नाही ना. मजबूरी है भाई, मजबूरी है, तुम्हारे लिए हमें मजबूरी है. चलो गाईस, तर मला खूप मूड गेलाय माझा. असं वाटतं ब्लॉग नाही काढू, पण काय करू, पप्पाने सांगले ना ब्लॉग काढ म्हणून. काय माहीत, हा ब्लॉग माझ्या नावावर पण येऊ शकतो, म्हणजे मी बनवलाय पप्पाच्या याच्यावर म्हणून येऊ पण शकतो, चांगली गोष्ट आहे. पण काय करू, मला मोबाईलचं टेन्शन आहे म्हणून जाऊ द्या, मी नाही जाणार एक टाइमला, पण तुमच्यासाठी करतो.
गाईस, गए पहाड़ में, हमारे पहाड़ में हे बघ बाबा. आलो आता मस्त इथे आणि बघू शकता तुम्ही, आणि बघू शकता आमचे साहेब म्हणजे भाऊ आमचे एक नंबर. किती पाणी गेलं अहो, आम्हाला तुमचं टेन्शन. ते बघ, ते गेलेत बघा, त्यांना त्यांना आला.
मी समुद्र पार करू शकतो असे माझ्याकडे ट्रेनिंग आहे.
हा बाबा, बघा, बघितलं ना ताई ना, या आमच्या मेवणी बाई एक नंबर. ए दीदी यार, इथे त्याचा बूट घालवला गोलूचा. याई कुठे गेला बूट? हा ए ऋषी, हे बघ, ऋषी दानी बोलतो बूट घालवला, बोलतो बूट घालवला ऋषी दानी.
ऋषीदादांनी घालवले.
गोलूचा फेवरेट मामा आणि ते पोवायला लागत दोघे. अरे एक नंबर. कुठे नाही पाण्यात जायला पुढची पाण्यात बिण्यात. तर काही आम्ही आलोय पाण्यात. हे बघ गोलू, अथर्व बघा, अथर्व, अथर्व बघ, हे बघा अथर्व. हे गोलू, चष्मा दे, चष्मा भाऊ. अजय जय जय अजय. तर गाईज, माझा चष्मा गेला एक 500 चष्मा गेला. गोलूची बुट्टा पण गेली 500ची लाईटवाली.
आणि माझा 100चा चष्मा गेला, माझा 100चा चष्मा गेला.
आणि हा नाही, याचा 100 चष्मा म्हणजे आमचा 1100 रुपये समुद्राने खाल्लं. हा ए दीदी इकडे बघ ना, तुझा काय गेला? हा
रबर,
काय गेला?
केसाचा रबर.
रबर गेला. अरे आमचा 1100 रुपये गेला, दोन चष्मा गेले, बुट्टा गेली, सगळा गेला, हे समुद्राने खाले. ए बाबा, जो पवाजा पाहून घ्या, जायचं आपल्याला. चला सगळी. ओ झाडू, काय करता?
यो बाबा तुम्ही आला ना यो फोटो.
ए दीदी काय?
हा फोटो.
अरे बाबा फोटो चांगला जाईल, चाल त्याच्यापेक्षा मी चांगले फोटो काढून देईन. हे या या ज्योती या बाबा ज्योती. तर काही आमची रिव झाले. चष्मा लाव, चष्मा यो पाहिजे का? तर काही चालवतो. अरे एक मिनिट रुको यार. हा वो तो मेरा ही फॅमिली आहे. तर काही आम्ही एवढी जण आलेलो. तर गाईज आम्ही सगळे आलेलो अचानक. आमच्या दोन अॅनिव्हर्सरी आणि एक बर्थडे होता आणि आम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी अलिबागला आलेलो अचानक. अचानक भयानक आपला अचानक भयानक कार्यक्रम होता आणि सगळे आम्ही एन्जॉय करण्यासाठी आलो. कोणी रेले का आपलं? नाही, एवढी जण खाली आमची एक मेवणी आणि एक सासू सासरे नाही आले, बाकी सगळे आले. मग एकच आहे ना आपल्याला भाऊ? एकच एकच आहे, एकच आहे. हा. <laughs> तर ते बाकी सगळे आलो आम्ही एन्जॉय करण्यासाठी अलिबागला आणि आम्ही आता एन्जॉय भरपूर केला आणि आम्ही घरी निघण्याच्या तयारीत आहोत. आणि आम्ही आता इथं आमचे फोटोग्राफर आहेत, आमचे फोटो काढतात. काढा हे फोटो.
बोला बोला आता
एक बायको शेवटी.
बोला, व्हिडिओ चालू केली.
आता काय बोलू अजून? एक नाही आलाय.
तो पहिले नव्हती केली.
तर गाईज आम्हाला लवकर जायचं, हळदीला जायचं म्हणून आम्ही लगेच निघतोय, कारण आपल्या गावात आलायचं आहे आणि जत्रेला जायचं आहे म्हणून. आणि आपले साडू इकडे इकडे काळू घेतात नाही, इकडून जास्त काळू घेतात. तर हे थांबणार आहेत, मला वाटते स्टे करणार आहे का तुम्ही? निघणार आहात ना? मग आम्ही आता निघतोय. ताई चला. ओ भाऊ आपल्या जायचं आहे ना? ओ भाऊ आपलं मला मला आम्ही निघतो, तुम्ही राहा रागले 2 दिवस या, 2 दिवसांनी या. तुम्ही 2 ना 4 दिवसांनी आरामात. हा? हो, चावी नाही. गाईज आपला 2 चष्मे गेले, बुटा गेली, सगळाच गेला, जाम लुस्कानी झाली. आणि बघू शकता सगळे चालले नाही बघा. हा चला निघू शकतो आता. सगळे राईड चालू झाले तिथे. हा ये गाईज हे कुठला ब्रिज आहे? बीच आहे हा? वरसोली बीच वर या. आणि हे आपली भाऊ आहे सगळे, यांच्याकडे या, यांना पण या, 2 पैसे यांना भेटतील आणि एन्जॉय पण करा भरपूर. आणि या सगळे.
रेट कमी करून नाही भेटणार, रेट फिक्स आहे 200 रुपये.
हा हा नाही ना, तो असो 200 ना तुम्ही 500 घ्या, पण या आणि सगळे यांच्याकडे एन्जॉय करा भरपूर. आणि आता आम्ही इकडून काढू घेतो ना, तर आता आम्ही निघतोय घरी, भरपूर उशीर झाला. चले निघू झाला, बाय. हे बघू शकता तुम्ही.
सगळ्या गाड्या आहेत, छोट्या मुलांच्या का गाड्या आहेत. बघू शकता तुम्ही सगळा मार्केट, एकशे एक माल आहे इथं सगळा मच्छीचा आहे काय, तुम्ही सगळा वेगळा समजाल. हा इकडे झुंबडीत पण बा बोलू हेच गाणं ते कला पितो मा.
तुझी चप्पल तिथेच आहे.
हा स्टॉप पडली. अरे चला आपल्याला जायचं, चला लांब. त्यांना पण हळदीला जायचं आहे आणि त्यांना जत्रेला जायचं आणि आम्हाला हळदीला जायचं आहे. तू कोला का तुझ्या बुटा घालून लाईटवाली तुला चांगला घेऊ नको या मेंटल सारखा, ऐक ना. तर बघा ही बघ.
आम्ही आता आलो.
तर काही निघतो घरी, कर भरपूर उशीर झालाय आणि हळदीला जायचं आहे ना जत्रेला पण जायचं आहे ना उद्या पण जत्रेला जायचं आहे, दोन्ही दिवस जत्रा. नित्या पार्ट्याच पार्ट्या, मजाच मजा. चला हे बघा निघतो आम्ही, गाडी आल्या ना सगळं. कमी का आली झाली का तू?
चौथीशी कोणता?
मग त्या त्या या हा त्या एक जवळ काही तुम्ही त्या बुटांची हालत काय केली.
या या चौथीशी.
चल खाऊ नको, चल बस, चला बस, चला चला कोण टाक, चल इथं टाक, चल चला बस, चला फटाफट बसा कुठं रे, चला.
आम्ही कुठं बसू?
तर भाऊ पण निघलाय आणि त्या गाड्यानंतर येतील आमच्या.
म्हणून खिडकी साईडला बसतो. ये ना.
किंवा गाडी आली बघा ही. भाऊसा कुठं? भाऊसा चला आम्ही निघतो का, चला. ए दीदी बाय बाय. तुम्ही रील्स काढल्या का? सॉरी, आपण नेक्स्ट टाइम नक्की काढू हा का. चल बाय.
मनी दिसतो का मागे? हा पप्पाला जा.
चला पटापट पटापट. तू पुढच्या गाला उतरवतोय.
बुटा घालून
बुटा कुठे आहेत?
रेषी साफ करायला लागेल.
बुटा कुठे आहेत गोलू?
थांब, हातावर राहू बाबा.
ए गोलू बुटा कुठे आहेत?
दादा आता गिअर टाकतो की तू?
बुटा कुठे आहेत? उतार चल, उतार चल पटापट. चले बाय. तुम्ही दोघी गाला पुढे आल्या, बाय काय. तर गाई आलो आता अलिबागवरून, आंघोळ बिंघोळ केली ना, आणल्या आता केक आणलो, केक आणायला गेलो तर केक घेऊन आलो आणि करतो आता बड्डे आम्ही. कोणता नाही बड्डे?
कोणाचा बर्थडे आहे आज?
कोणचा कोणचा बोलताय?
दीक्षिता. हा दोघा बस दोघं. ए मामा टेक.
आता
इथं बस.
बाका.
साई ओय पप्पा.
चला मग कापाचा. थांब, आईला येऊन दे.
ए, थांबा थांबा.
नको लावू, मेणबत्ती लावू, नको लावू.
हे नको लावू आता, नको लावू, नको लावून दे.
तू नंतर केला तिथे.
तुम्ही खेळा ना ते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Jyoti. Happy birthday to you.
ए मम्मीला कोण भरवेल?
आ? ए उपवास आहे म्हणा.
तुला का ती खाला
खाला रे, आता खा, आता खाऊन ते खाला.
खाला काय?
बाय येते ना. तर काहीच जाऊन येतो लग्नात, कर केक पण कापून झाला आणि येतो लग्नात तेव्हा अथर्व तयार झाला. ए चल ये पटापट, नाही हिचा उपवास आहे ना, मग ती येईल नंतर. तर काहीच हळदीत हळदीत गेलो, हळदीतून जाऊन आलो आणि आताच ना ताईच आल्या, भाऊजीच आल्या, अंकीच आल्या, सगळे.
ए मम्मीला बोलव ना. मम्मी लाईटी नसेल झाली तर बोलव.
हे बघा, हे बघा सगळे आले.
जाम नाचतो, जाम नाचती.
हे बघ,
हा यो.
हे बघ, हे बघ. अरे आता पोटना जेवून बिवून आले ना, केक घेत, केक आणले बघ.
टेम्पो टेम्पो बोललो तू बोलतो दुनिया हरत.
हे ज्योती कोण मग जुनी असून दे.
बाबू करत नाही, बाबू करत नाही.
हे बघ, हे बघ.
नकत लावली जावा.
ये ना अथर्व.
गुड्डू, तुमचा रिझल्ट सकं झाला?
Birthday to you.
Happy birthday to
Happy birthday to you.
आता कसं तिथं लागलं?
बरोबर आहे मम्मीला.
मम्मीला नको, मम्मीला नको, मम्मीला उपवास.
आता एवढेच ब्लॉग थांबवतो, कारण भरपूर पूर्ण सकाळपासून ना थकलोय भरपूर, कारण अलिबागला गेलो, हळदीत पण गेलो, आलो की हळदीत गेलो, डोळं पण दुखतं. आणि नंतर बड्डे सेलिब्रेशन छोटासा केला आणि एवढ्या थांबतो नाही बा, अजून त्यांचं चालले बाहेर जाम पसार चालले आणि एवढ्या थांबतो बघ, इथं गोंगाट चालू आहे. एवढ्या थांबतो मी. Good night, bye.